नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे की गोबी आणि फुलगोबी या दोन पिकांमध्ये आपल्याला कीड व रोगाचे व्यवस्थापन कशाप्रकारे करायचे आहे. जर मित्रांनो तुम्ही जर गोबी आणि फुलगोबी उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी माझी विनंती आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूया की असे कोणते कीटक आहेत जे आपल्या गोबी आणि फुलगोबी पिकात येतात. तर यामध्ये तंबाखू अळी आहे, कटवम आहे, डायमंड मोथ आहे आणि मावा आहे. हे चार कीटक आपल्या गोबी पिकावर मोठ्या प्रमाणात आढळतात. मित्रांनो, या कीटकांमध्ये आपण कटवम जर पाहिला तर याची जी अळी आहे ती कोवळ्या रोपांना बुडापासून मुळापासून रोपाला कट करते. याच्यामुळे आपल्याला एका एकरामध्ये जी रोपांची संख्या लावायची असते ती कमी पडते आणि यामुळे उत्पादनामध्ये कमालीची घट त्या ठिकाणी होते. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण लागवड करत असतो त्यावेळेस कार्बोफ्युरॉन 3% हे 7 ते 8 किलो प्रति एकर या प्रमाणात जमिनीत मिसळायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो कीटक आहे तो म्हणजे तंबाखू अळी. मित्रांनो, ही अळी काय करते, आपल्या गोबीची पाने खाते. यामुळे पानं जाळीदार होतात आणि या जाळीदार पानांवर प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित होत नाही, त्यामुळे उत्पादनात घट येऊ शकते. याच्यासाठी आपल्याला रासायनिक कीटकनाशकाच्या फवारण्या वेळेवर करायच्या आहेत. याच्यामध्ये पहिली फवारणी आपण इमामॅक्टिन बेन्झोएट 5% SG फॉर्म्युलेशनमध्ये असलेले कीटकनाशक आपल्याला 8 ग्रॅम प्रतिपंप म्हणजेच 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. दुसरे कीटकनाशक आहे फ्लुमेंडामाइड 48% SC फॉर्म्युलेशनमध्ये असलेले फेमी कीटकनाशक आपल्याला 4 मिली प्रतिपंप म्हणजेच 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. त्यानंतर बेल्ट एक्सपर्ट 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपण बघूया डायमंड बॅक मोथ या कीटकाबद्दल. हा कीटक कोबी आणि फुलगोबी पिकातील सर्वात घातक कीटक आहे. तुम्हाला तुमच्या गोबी पिकात अंगावर केस असलेल्या हिरव्या रंगाच्या अळ्या दिसतील. ही अळी गोबी व फुलगोबी या पिकाच्या पानाच्या खालच्या भागात अंडी घालतात. त्यामुळे आपल्याला ह्या डोळ्याने स्पष्टपणे दिसू शकत नाही आणि याची संख्या वाढल्यावर ह्या इतक्या घातक असतात, ह्या आपल्या पिकाचे जवळपास 80% नुकसान करू शकतात. मित्रांनो, याच्यावर एकच उपाय आहे की तुम्हाला जालिम कीटकनाशकाचा वापर गोबी व फुलगोबी पिकात करायचा आहे. ज्यामध्ये आपल्याला पहिले जे कीटकनाशक आहे ते ट्रेसर, जे तुम्हाला 6 मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करायची आहे. दुसरे जे कीटकनाशक आहे ते तुम्हाला किंपन, जे तुम्हाला 15 मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे आणि आपल्या गोबी व फुलगोबी पिकात फवारणी करायची आहे. किंवा मित्रांनो, तुम्हाला कोराजन या कीटकनाशकाचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. कोराजन तुम्हाला 5 मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करायची आहे.
यानंतर मित्रांनो, चौथी जी कीड आहे ती म्हणजे मावा. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपल्या गोबी व फुलगोबी पिकात एकरी 25 ते 30 पिवळे व निळे चिकट सापळे लावायचे आहेत आणि ज्यावेळेस प्रादुर्भाव जास्त होईल त्यावेळेसच कीटकनाशकांच्या फवारण्या घ्यायच्या आहेत. ज्यामध्ये तुम्ही कॉम्प्युटर हे कीटकनाशक 8 मिली प्रतिपंप वापरू शकता किंवा आरेवा हे कीटकनाशक 8 ग्रॅम प्रतिपंप तुम्ही वापरू शकता किंवा सुपर डी हे कीटकनाशक 30 मिली प्रतिपंप तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण गोबी आणि फुलगोबी या पिकातील कीटक आपण पाहिले, त्यावर नियंत्रण कसे करायचे हे देखील आपण पाहिले. तर मित्रांनो, आपण आता गोबी आणि फुलगोबीमध्ये कोणते रोग येतात हे आपण जाणून घेऊया आणि या रोगाचे नियंत्रण कसे करायचे हे सुद्धा आपण बघूया. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला जो रोग आहे तो म्हणजे पानावर येणारे टिपके, म्हणजे ज्याला आपण करपा देखील म्हणतो. मित्रांनो, पानावर सुरुवातीच्या काळात छोटे छोटे टिपके दिसतात. काही काळानंतर ते हळूहळू करड्या रंगाचे होतात आणि टिपका ज्यावेळेस मोठा होतो त्यावेळेस काळपट रंगाचा होतो. जर जास्त टिपके वाढले तर पानांवर प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घट येते. म्हणूनच आपल्याला आपल्या गोबी पिकात पाणी वेळेवर द्यायचे आहे, खत व्यवस्थापन वेळेवर करायचे आहे आणि योग्य बुरशीनाशकाच्या फवारण्या त्या ठिकाणी करायच्या आहेत. ज्यामध्ये तुम्ही धानुस्टीन 20 ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता किंवा M45 30 gram किंवा टाटा रॅलीचे मास्टर 30 ग्रॅम प्रतिपंप घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. यापैकी कोणतीही एक बुरशीनाशक तुम्ही फवारू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण दुसरा जो रोग पाहणार आहोत हा रोग गोबी पिकातील एक घातक रोग आहे, ज्याला आपण ब्लॅक रॉट किंवा यालाच आपण घाणा रोग म्हणून देखील ओळखतो. याची लक्षणे जर आपण बघितली तर पहिल्या गोबी पिकात जी काही पाने आहेत याच्या कडांवर इंग्रजी अक्षराचे V आकाराचे टिपके आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. हे टिपके कालांतराने वाढत जातात आणि याच्यामुळे पानांवर प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित होत नाही आणि हा एक विषाणूजन्य आजार आहे. याचे जे जीवाणू आहेत हे रोपाच्या अन्नद्रव्य वाहिन्यामधून जाऊन अडथळा निर्माण करतात. यामुळे रोपाची पाने असेल, खोड असेल किंवा मूळ असेल हे सर्व काळं पडून रोप त्या ठिकाणी मरून जाते. यामुळे या रोगाचा वेळीच उपाययोजना करणे खूप गरजेचे आहे. यासाठी तुम्ही त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तुम्ही धानू 30 ग्रॅम अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम हे दोन बुरशीनाशक तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी मिसळून फवारणी करू शकता किंवा धानुस्कोप 30 ग्रॅम अधिक कासुबी म्हणजेच कासुमागायसिन 30 मिली प्रतिपंप घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. यापैकी तुम्ही कोणतेही एक कॉम्बिनेशन गरजेनुसार वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, जो तिसरा रोग आहे तो म्हणजे डावणी मिल्ड्यू. याची लक्षणे जर आपण पाहिली तर पानांवर जांभळ्या रंगाचे जांभळ्या रंगाचे पट्टे आपल्याला आढळून येतात. तसेच राखाडी, तपकिरी, पांढरा या रंगाचा थर पानांवर दिसून येतो. यामुळे पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित होत नाही, तसेच रोपांची मर होते. यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट येते, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसून येते. मित्रांनो, यासाठी एक सोपा उपाय आहे, चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. जसे की तुम्ही अवतार असेल, अवतार तुम्हाला 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचे आहे किंवा तुम्ही सिक्सर 30 ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता किंवा तुम्ही टाटा रॅलीचे मास्टर हे बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. मित्रांनो, याचे प्रमाण तुम्हाला 15 लिटरच्या पाण्यासाठी आहे. याचे चांगले द्रावण करून तुम्हाला याची फवारणी तुमच्या गोबी किंवा फुलगोबी पिकामध्ये करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर गोबी उत्पादक शेतकऱ्यांसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.